गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आजची सकाळ म्हणजे बटाटा साबुदाणाची चकलीपासून होणार आहे, कारण मी रात्री साबुदाणा भिजत घातला होता आणि आता मला सकाळी सकाळी करायची आहे साबुदाणा भगर बटाटा चकली. आणि ही जी चकली आहे ती खूप छान अशी सॉफ्ट होते, मस्त लागते. म्हणजे वयस्करपासून तर मोठ्यांपर्यंत ही चकली जी आहे ती सगळ्यांना खूप अशी खुसखुशीत आणि अशी फुलते ती तेलामध्ये आणि ही चकली जी आहे ती कोणीही खाऊ शकतं. आता मी याच्यासाठी बटाटे घेतलेले आहेत 2 किलो आणि भगर जी आहे ती अंदाजे घेतलेली आहे, म्हणजे 1 बाउल भगर घेतलेली आहे आणि त्याच मापाने साबुदाणा भिजत घातलेला आहे. आणि हे जे आहे साबुदाणा रात्री भिजत घातलेला होता आणि भगर जी आहे ती सकाळी शिजवून घेतली, बटाटेसुद्धा सकाळीच लावून घेतले. आता जे बटाटे आहेत ते आता मी सोलून घेणार आहे आणि सोलल्यानंतर ते जे बटाटे आहेत ते आपल्याला छान असे मॅश करायचे आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये बटाटा जो असतो तो जाडवाला तो आपल्या चकल्या करताना साच्यामध्ये अडकणार नाही आणि आपल्या चकल्या करताना आपल्याला त्रास होईल. त्यासाठी आपल्याला जो बटाटा आहे तो मॅश करायचा आहे आणि मॅश केल्यानंतर आपल्याला जे सगळं साहित्य आहे भगर वगैरे आपण केलेली आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे, भगर साबुदाणा. आणि तुम्ही बघताय मी या जे पाऊल आहे त्या बाऊलने साबुदाणा आणि भगर घेतलेली होती. आता हे जे बटाटा आहे तो खूप गरम आहे. आता मी हे जे भगर वगैरे केलेली होती त्यात टाकून घेणार आहे. भगर शिजवताना आपल्याला फक्त त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, हिरवी मिरची वगैरे काहीच टाकायची नाही, कारण आपण हिरवी मिरची जी आहे ती वरतून टाकणार आहोत. आणि इथे मी आता साबुदाणा जो आहे तो भिजत घातलेला होता तो सुद्धा आता याच्यामध्ये ॲड करते. आणि साबुदाणा रात्री भिजवल्यानंतर तो खूप छान फुलतो आणि नरम होतो. नेहमी लक्षात ठेवायचे साबुदाणाची चकली करताना जो साबुदाणा आहे तो छान असा भिजला गेला पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा साबुदाण्याची चकली करतो आणि ती वाळल्यानंतर तेलामध्ये टाकतो त्यावेळेस चकली जी आहे ती वर आली पाहिजे, जेणेकरून चकली ही खुसखुशीत होते आणि खूप छान लागते. आता मोठ्या पातेला घेतलेला आहे, कारण जे माझ्याकडे ताट होतं त्याच्यामध्ये बसत नव्हतं, म्हणून मी इथे मोकळं असं हे भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मी हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो टाकणार आहे, जेणेकरून जास्तही तिखट नको, कारण हिरवी मिरची किंवा लाल तिखट आपण जास्त जर टाकलं तर तळल्यानंतर ते आपल्या घशामध्ये येतं आणि ते तिखट लागतं. म्हणून मी शक्यतो कमी ज्या जाड मिरच्या येतात त्या जाड मिरच्यांचाच मी इथे ठेचा केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही इथे जिरंसुद्धा टाकू शकता, लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा मग लाल मिरची जी आहे वाळलेल्या त्याला मिक्सरमधून क्रश करून ते सुद्धा टाकू शकता. इथे जो बटाटा आहे तो छान असा मॅश करून घ्यायचा आहे आणि सगळं मॅश केल्यानंतर जे बॅटर तयार होईल इथे मी सगळं हलवून घेतलेलं आहे आणि आता वरती आलेली आहे. आता चकलीचा साचा होता त्याच्यामधून जे बॅटर होतं ते व्यवस्थित पडत नव्हतं, मग मी एक मिठाची पिशवी असते त्या मिठाच्या पिशवीमध्येच आता जे बॅटर आहे चकलीचं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि मग नंतर इतक्या सुंदर चकल्या आल्या.
की त्याला साच्याची गरजच नाही पडली. आणि ज्या चकल्या आहेत त्या मी आता सगळ्या करून घेते. हे जे उन्हातली कामं असतात सकाळी सकाळी झाले की बरं वाटतं. आता मी निघालेली आहे अट्रावलला जाण्यासाठी आणि आता लवकरच आम्ही अट्रावलला पोहोचू, कारण अट्रावल म्हणजेच मुंजाचं ठिकाण, जागरूक असं मुंजाचं मंदिर आहे इथे आणि हे यावलपासून किंवा भुसावळपासून खूप जवळ आहे आणि या मंदिरात भरपूर अशी गर्दी असते, ते म्हणजे सोमवार शनिवार. मी आणि माझी फॅमिली आम्ही दरवर्षी अट्रावलच्या यात्रेमध्ये जातो, पण यावेळेस आईला अट्रावलला जायचं होतं म्हणून आम्ही सुट्टीचा दिवस न पाहताच ऑड दिवशी गेलेलो होतो. त्यामुळे आजच्या दिवशी जरी फार गर्दी कमी होती आणि दर्शन जे आहे ते खूप लवकर झालेलं होतं. आणि मी तुम्हाला पूर्ण मंदिरच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आज गर्दी काहीच नसल्याकारणाने देवाचं दर्शनही खूप छान झालं आणि तुम्हाला अगदी देव जे आहे ते प्रत्यक्ष तुम्हाला व्हिडिओमार्फत पाहायला मिळत आहे. इथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि जे तुम्ही पाहत असतात इथे या देवाला लोण्याचा नैवेद्य दाखवला जातो, दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि इथे हा जो फुलं असतात हे आपोआपच पेट घेतात यात्रा झाल्यानंतर. याची जो सविस्तर माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे, नक्कीच तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. आता यात्रा म्हटले की वेगवेगळ्या जुन्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात आणि आदिराला या गोष्टींचं फार कौतुक आहे. ती प्रत्येक गोष्ट विचारत होती, अंकल हे कितीला आहे, अंकल हे कितने का आहे. मग तिचा जो आवडीचा काम आहे ते मी तिला ते एन्जॉय करू देत होते. इथे तुम्ही बघत आहात खानदेश म्हटलं की इथे ह्या वेगवेगळ्या पद्धतीचे शेव तुम्हाला पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ छोटा होता पण खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.